नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ लोकसभा क्रमांक 33 मधील 204 मावळ विधानसभा मतदारसंघातील तळेगाव दाभाडे महसूल हद्दीत कोटेश्वरवाडी 1 व शेलारवाडी 2 यांच्यासहित एकूण 63 मतदान केंद्र असून यामध्ये एकूण मतदान 62,321 एवढे असून पुरुष मतदार 32,264 तर महिला मतदार 30,057 असल्याची माहिती तळेगाव दाभाडे मंडल अधिकारी बजरंग मेकाले यांनी दिली आहे. 13 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार असून मतदान केंद्रावरील सर्व तयारी पूर्ण झाली असल्याचे चित्र दिसत आहे. मावळ तालुक्यात तळेगाव दाभाडे हे गाव मोठी मतदार संख्या असलेले गाव म्हणून ओळखले जाते. यामध्ये एकूण 60 मतदान केंद्र असून त्या सर्व मतदान केंद्रांवर उद्या चोख पोलीस बंदोबस्तात मतदान पार पडणार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा हक्क बजावावा याकरिता उमेदवार व कार्यकर्ते यांची धडपड सुरू आहे. मतदार मात्र कोणत्या उमेदवाराच्या बाजूने कौल देतोय हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.